गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा
आणि सरस्वती जाते यांच्याकडे, ब्रह्माकडे, आणि काय म्हणतात की आम्हाला आम्ही श्रेष्ठ आहे.
गुरुर्विष्णु
ती म्हणते आम्ही श्रेष्ठ. तिघा देव असे बसलेले असतात.
गुरुर्देवो महेश्वरा.
आता देवांना प्रश्न पडतो, यांना समजवायचं कसं? मग तिघ देव त्यांच्याकडे अट टाकतात, म्हणतात आम्ही पृथ्वी तलावर जातो, पृथ्वी तलावर सती अनुसया आहे, माता सती अनुसया कोण आहे?
गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
हा, त्यांच्याकडे आम्ही जातो आणि तिथे आम्ही गेल्यावरती नंतर जे काय होईल ते तुम्ही बघायचं आणि तिथे आम्ही तुमची परीक्षा घेऊ.
तस्मै श्री गुरुवे नमः.
हा, झालं ठरलं सर्वांचं असं.
तस्मै श्री गुरुवे नमः.
तर मग काय होतं, सर्व देव नाही का पृथ्वी तलावर येतात. मग ते काय देवाच्या रूपात येतात का? नाही, ते साधूचा वेश घेतात. कोणाचा वेश घेतात? साधू. इकडे सर्व देवी असतात ना स्वर्गामध्ये, त्या वाट पाहतात, वाट पाहतात देवांची, कोणीच येत नाही. मग त्यांना काय वाटतं, आता देवांना काय झालं, म्हणून त्या पृथ्वीवर येतात. कुठे येतात त्या?
का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम. हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम. तुम्ही से है हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम.